एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय भवानी, जय भवानी, एक मराठा
जय शिवाजी, जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ, सोलापूर जिल्हा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
सोलापूर जिल्हा चले जाओ, सोलापूर जिल्हा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा
लाख मराठा.
मराठा आरक्षणाचा विरोध करणाऱ्या सरकारचा
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा
शिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं
मुंडकं वर पाय.
अरे जुलमी भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा. कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
एक मराठा
लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ. लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
गृहमंत्र्यांना फोन केला, तुमचा मराठा समाजाने काय वाटलं केले? तुम्ही मराठा समाजाची मतं घेत नाहीत का? फक्त एका विशिष्ट समाजाच्या वरील गुन्हे मागं घ्या. तुम्ही असं का बोलला नाही? तुम्ही एका विशिष्ट समाजाचा गुन्हा दाखल मागं करून घेण्यासाठी का पुढाकार घेतला? तुम्ही मराठा विरोधी, मराठा आरक्षण विरोधी ही भाजप सरकार आहे आणि आम्ही आमच्या गावामध्ये गावकऱ्यांमार्फत असा ठराव केला की आम्ही कुठलीही सभा होऊ देणार नाही. तर राम सातपुते यांना आणि भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा द्यावा. हाय असं आपलं देवाचं दर्शन घेऊन आणि तुम्ही निघून जावा.
तर केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा एक तर आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला, सर्वसामान्य जरांगे पाटील सारख्या व्यक्तीवर एस आय टी लावली गेली आणि सगळ्या गोष्टी यांच्या हातात असताना सुद्धा द- मुंबईच्या आंदोलनात करतोय आणि इथं कुठलीही प्रकारची सभा या राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांची कुठलीही सभा होऊ देणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम होऊन देणार नाही. सगळे गावकरी मराठा समाज म्हणून आम्ही याला विरोध करणार आणि सर्वांना आमची विनंती आहे, यांनी आमचा मान राखावा. आम्हाला कुठलंही आम्ही चुकीचं पाऊल उचलणार, संविधान मार्गानेच आम्ही मागणी करतोय आणि हक्कानेच मागतोय आणि त्यांचं त्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवावी एवढी विनंती करतो. जय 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 शिवराय.
देत नाही तोपर्यंत आणि आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर झालेले गुन्हे जोपर्यंत दाखल केलेले मागे घेत नाही.
सभा वगैरे
वर पाय.
या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा.
लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.
लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. जय भवानी, जय शिवाजी. जय.